सुनेत्रा पवार आणि रवींद्र धंगेकर यांची भेट घडली आणि या दोघांनीही एकमेकांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. पुण्यातून काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर आणि बारामतीतून महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार हे दोघंही जण प्रचारादरम्यान आमने सामने आले. यावेळेस दोघांनीही आगामी निवडणुकांसाठी एकमेकांना शुभेच्छा दिल्या आहेत. महायुतीच्या उमेदवार आहेत बारामतीतून सुनेत्रा पवार आणि पुण्यातून काँग्रेसचे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर. प्रचारादरम्यान हे दोघेही आमने सामने आले होते. यावेळेस दोघांनीही एकमेकांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सुनेत्रा पवार आणि रवींद्र धंगेकर यांची भेट, दोघांकडूनही एकमेकांना निवडणुकीसाठी शुभेच्छा. सुनेत्रा पवार यांचा हा पहिलाच निवडणुकीचा अनुभव आहे. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात त्या महायुतीकडून उतरलेल्या आहेत. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा नणंद भाऊजाईचा सामना रंगणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरातला सर्वात महत्त्वाचा सामना हा असेल, कारण की Baramati is equal to Sharad Pawar. Sharad पवारांना जर बारामतीमध्ये हार मानावी लागली तर शरद पवारांची ही सगळ्यात मोठी हार असेल आणि त्यामुळे हा सर्वाधिक महत्त्वाचा सामना असणार आहे. आणि याच वेळेस सुनेत्रा पवार आणि रवींद्र धंगेकर हे आमने सामने आले होते.